नागपूर शहरात खड्ड्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आज काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी थेट महापालिका कार्यालयात धडक देत जोरदार आंदोलन केलं. पावसाळा सुरू झाल्यानंतर नागपूरमधील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. शहरात रस्ता आहे की खड्डा हेच नागरिकांना समजेनासं झालंय. दररोज होणारे अपघात, जीवाला असलेला धोका आणि प्रशासनाची निष्क्रिय भूमिका यावर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी महापालिका प्रशासनाचा समाचार घेतला. महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे नागपूरकर त्रस्त झाले असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसने केला आहे. रस्त्यांवरील खड्डे तातडीने बुजवावेत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आपण आपल्या सर्वांना माहिती आहे की नागपूरच्या खड्ड्यांची परिस्थिती काय आहे. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे काहीच कळत नाहीये. एन एम सीच्या अधिकाऱ्यांना येऊन खड्डे पाहण्याचा वेळ नाही, तर आज आम्ही त्यांच्या ऑफिस खाली तिथे खड्ड्याचं भव्य प्रदर्शन ला- आयोजित केलं. आम्ही जीपीएस लोकेशनचा इकडे खड्ड्यांचे फोटो घेऊन आलो. जे हे म्हणतात की आम्ही पॅचिंग करतो, लोपापती करतो, की सगळे खो-, निव्वळ खोटे दावे आहे. इकडे काहीच नाही, रोज समस्या, रोज नागरिकांना काही ना काही त्रास, रोजची काही ना काही दुर्घटना होतात. त्यामुळे आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे. लोकांची मागणी पूर्ण नसल्यामुळे आम्हाला हे आंदोलन करावं लागलं आहे. दोन तीन महिन्यापासून आम्ही रोज तक्रारी देतो आहे, झोनमध्ये लोक चालले आहे, पण काही त्याच्यावर झालेलं नाहीये. आता आम्ही आयुक्त साहेबांशी भेटलो. आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या आठ दिवसात खड्डे बुजवण्यात येईल, चांगलं पॅचिंग करतात आणि क्वालिटी चांगली राहील. त्याचं त्याचं पण त्याचं ते साहेबांनी सांगितलं आहे. आता बघू जे ते बोलले त्याच्यावर खरे उतरतात काय.
आतापर्यंत खड्डे बुजवले नाही आता.